पुणे सोलापूर रोडवर अवैध प्रवासी वाहतुकीचा सुळसुळाट. या वाहतुकीला एस टी महामंडळ सर्वस्वी जबाबदार असून त्या वाहतुकीचा आर टी ओ विभागामुळे अभय मिळत आहे. याचं कारण असं आहे की एस टी महामंडळ यांची वाहनं नागरिकांनी हात दाखवून सुद्धा चालक वाहक ते वाहन थांबवत नाहीत आणि त्यांचं वाहन बळजबरीनं थांबवले असता त्यांची अरेरावीची भाषा नागरिकांना ऐकून घ्यावी लागते. एवढंच नाही तर काही ज्येष्ठ किंवा अपंग त्यांना काकुळती येऊन बोलतात की मी वयस्कर आहे किंवा अपंग आहे, मला पुढे कुणीतरी घ्यायला उभे आहे. तर त्यातल्या त्यात लातूर बार्शी वाहनांचे वाहक असे असतात की सर्व गाडीत वयस्कर आहेत किंवा अपंग आहेत. ही जर चालक वाहकांची नागरिकांना वागणूक मिळत असेल तर नागरिक अवैध वाहनातून प्रवास करणार, मग आपले महामंडळ तोट्यात येतं. मग तुमच्या मागण्या तुम्ही मंत्रिमंडळात मागता, संप करता आणि शेवट दरवाढ करून नागरिकांकडूनच घेता. मग तुम्ही जर नागरिकांची योग्य पद्धतीनं सेवा केली तर सरकारकडे तुम्हाला भीक मागावी लागणार नाही, असं कदमवाक वस्ती लोणी स्टेशन येथील अपंग नागरिक, वयस्कर नागरिक यांनी त्यांची व्यथा मांडली आहे. तरी एस टी महामंडळानं याचा विचार करावा.